नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण तुमच्यासाठी थोडीशी वेगळ्या पद्धतीची अशी बटाट्याची भाजी घेऊन आले. आज आपण बनवणार आहोत आलू पालक. तर आधी मस्त अशी आपण भाजी बनवायची आहे खूप छान पद्धतीने आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने, पण ढाबा स्टाईल असणार आहे ही आपली आज आलू पालकची भाजी. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल ओतायचं. तेल थोडंसं जास्त लागणार आहे आपल्याला. त्यानंतर तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेले 2 ते 3 कांदे याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. तर तुम्ही एखादा कांदा कमी जास्त केला तरी चालेल. तर मी याच्यामध्ये 3 कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून त्याच्यामध्ये टाकले आहेत. तेलात मस्त असे हे परतायचे आता थोडंसं गुलाबी होऊपर्यंत किंवा थोडंसं लालसर होऊपर्यंत हे आपल्याला असे छानसे परतायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने आपले मस्त असा हा कांदा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता कांदा आपला छान भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण जिरं. तर मी जिरं 1 चमचा टाकलेला आहे याच्यामध्ये. तर हे छान मिक्स करून घेऊया जिरं आपण. तर जिरंसुद्धा तेलामध्ये छान परतलं गेलेलं आहे. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर मी याच्यामध्ये 2 टोमॅटो ते सुद्धा बारीक कट केलेले आहेत, ते याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. टोमॅटोची प्युरी जरी केली तरीसुद्धा चालेल, पण मी याच्यात बारीक टोमॅटो कट करून टाकलेला आहे. तर टोमॅटो 2 आहेत, ते सुद्धा आपण तेलात मस्त असं हे परतून घेऊया. तर टोमॅटो पण आपला छान आता परतला गेलेला आहे. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. जर कढीपत्ता नाही टाकला तरीसुद्धा चालेल, कढीपत्ता मी टाकलेला आहे. त्यानंतर एक मिरची घेतली आहे, ती मी अशी थोडीशी बारीक आणि कट केलेली आहे, ती याच्यामध्ये टाकलेली आहे. तर हे सुद्धा आपण छान याच्यामध्ये आता मिक्स करून घेऊया. मिरचीसुद्धा ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीसुद्धा चालेल, पण टाका, छान टेस्ट येईल. तर मी हिरवी मिरची 1 वापरलेली आहे याच्यामध्ये. त्यानंतर आपण आता याच्यात काही मसाले ॲड करूया. जसं की मी आता याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी धने पावडर वापरलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण लाल तिखट वापरायचे आहे, तर लाल तिखट चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी 2 चमचे लाल तिखट याच्यामध्ये वापरलेले आहे. तर लाल तिखट म्हणजेच आपण रेग्युलर जे घरी कांदा लसूण चटणी बनवतो ती टाकलेली आहे. त्यानंतर मी थोडंसं हिंग वापरलेलं आहे याच्यात, अर्धा चमचापेक्षा एक पिंच ऑफ हे हिंग आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आता. तर सर्व मसाले आपले टाकून याच्यात झालेले आहे. आपण खूप जास्त मसाल्याचा याच्यामध्ये अजिबात वापर केलेला नाही आहे. तर हे छान आता मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मग आपण याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं. तर पाणी आपण सुरुवातीला थोडंसं टाकायचं आणि ह्याला छानसं शिजू द्यायचं एक 2 ते 3 मिनटं गॅसवरती. गॅस हा आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तर हे छान मिक्स करूया आणि एक 2 ते 3 मिनटं याला शिजू द्यायचा हा पूर्ण जो काय काय आपण याच्यामध्ये मसाला वापरलेला आहे तो. तर तुम्ही बघू शकता हे मस्त असं आता हे छानसं 2 मिनिटं शिजून झालेलं आहे.
बटाटा तर मेन इंग्रेडियंट्स आहे आपला बटाटा, तर तो आपण याच्यामध्ये आता टाकूया.
तर आपण याच्यामध्ये आता ॲड करायचं आहे.
तर मी याच्यामध्ये
4 बटाटे घेतले आहेत, त्याचे साल टाकून असे छोटे छोटे छानसे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय. ते आता आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर मी एक पालकची पेंडी असते त्यातली अर्धी पालकची पेंडीपेक्षा पण मी थोडीशी पानं त्यातली वापरलेली आहे त्याच्यामध्ये, तर ते याच्यामध्ये आपण टाकायचे. तर ते सुद्धा मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. तर तुम्हाला खूप जास्त पालक आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही एक पेंडीसुद्धा वापरू शकता बारीक कट करून. तर हे छानसं टाकून झाल्यानंतर मी हे मिक्स करत आहे. तुम्ही थोडासा जरी पालक याच्यामध्ये घातला तरी त्याची टेस्ट या भाजीला एकदम छान लागतेच लागते. तर हे छान आता मिक्स झालेलं आहे. तर ह्याला आता आपण शिजू द्यायचे आहे, त्यासाठी परत आपण याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर एक ग्लास मी पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपलं मस्त असा हा पालक आणि बटाटा एक छान असं एकजीव होऊन जाईल आणि छान शिजून जाईल. तर ह्याला मस्त मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आता आपलं एकच राहिलेलं आहे की चवीपुरतं मीठ याच्यामध्ये टाकायचं राहिलेलं आहे, तर ते आपण आता टाकूया. चवीपुरतं मीठ याच्यामध्ये टाकायचं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून झालं की छानसं मिक्स करायचं परत एकदा. तर आता हे मिक्स करून सुद्धा आपलं झालेलं आहे. तर त्यानंतर जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही किंवा जास्त असं करी टाईप पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडं आणखीन जास्त ॲड करू शकता. तर मी फक्त एक ग्लास पाणी वापरलेलं आहे याच्यामध्ये. तर हे छान झाल्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून याला एक 4 ते 5 मिनिटं गॅसवरती ठेवून देणार आहोत. तर 4 ते 5 मिनिटं याला मस्त शिजवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली ही आलू पालकची भाजी शिजून तयार झालेली आहे. तर खूप टेस्टला भारी लागते ही भाजी आणि एकदम कमी वेळात आणि आहे त्या साहित्यामध्ये सुद्धा मस्त अशी ढाबा स्टाईल आपली आलू पालकची रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. असंच छान छान व्हिडिओसोबतच आपण पुन्हा एकदा भेटूया. Thank you.